पूर्वीच गिळता नर तरी का मरता खिया. बनकरानी किंकर प्रधान पुत्र जम्बुमाळी वीर.
कशाला मेले असते होय? बाजाराला जाणार येड आणि घरी येऊन सांगणार. बघा, कोण कोण बाजार करताय, कोण कोण घरून पाटली करताय, आपला आपला हिशोब बघा. किती बी चांगला बाजार करून आणू द्या, एकदा वांगे आणि कांदे निवडा सर केलं की माय सारे किडकेच आणलेत काय. गेला त्या दिवसभर उन्हात फिरलेलं वाहून गेलं. चार दुकानं हुडकून साडी आणा आणि बायकोच्या पुढे लागायची, माझ्या मनासारखा कलर. काही शहाणे होते. लंकेतलं सांगतो, लंकेतले म्हणले, ही जर मावशी आधीच पाठवली असती, राजा रावणाचं लाडक धाकट्यातलं धाकट कशाला मेलं असतं? मेलं नसतं की. पण या राजा रावणाला 10 डोके असून अक्कल आहे का त्याला? अक्कल नाही. आणि जम्बुमाळी त्याचं पोरग परस्ताच ते मेलं नसतं, बाकीच्या परदानाचे मुलं मेले नसते, 80,000 बनकर मेले नसते. आणि किती किंकर होते? 14,000 किंकर मेले नसते. एवढ्या मोठ्याचा वाटुळ केल्यावर राजा रावणाने ही बाई पुढे पाठविली. आणि ही जर पुढच्या कडीला पाठवली असती तर एवढे लोक वाचले असते ना. कळत का राजा रावणाला काही? कुणाला म्हणले? मग कोणी सांगितलं? आमच्या बालू महाराजांनी सांगितलं नाही तुम्हाला? त्याला बालू महाराजांनी कोणी सांगितलं ना, राजा रावण येडा नव्हता. आणि खऱ्यानंच राजा रावण येडा नव्हता. राजा रावण अतिबुद्धिवान होता. राजा रावणानं हे सोंग घेतलं होतं, सोंग, नुसतं सोंग घेतलं होतं. सीता आणायची आणि सीतेच्या पायावर अख्ख्या कुळाचा उद्धार नायनाट करायचा नाही.
उद्धार, उद्धार.
तुम्हाला प्रमाण माहिती का? कपिकुळ उद्धरिले का मारले? उद्धरिले, मुक्त केले राक्षसा. अरे त्याला वाईट केलं नाही. मग तो राजा रावणाला लोक येडत करायला लागले, अरे आधीची मावशी पाठवायला पाहिजे होती, एवढे मोठे लोक वाचले असते. आमच्या राजा रावणाला काही सुद्धा कळत नाही. मी म्हणून ह्याच्या जवळ
रावण हरिके सांगे दूत आसाळी.
गिळिला
हनुमंत.
सव्याची दुसरी बोंब
सांगत
केला निपांता
आसाळीचा. पहिला फोन आला, ऑपरेशन सक्सेस. पहिले आले, सांग वाटा शिरणी वाटा. त्या पहिले हे ब्रह्मपत्रात काटल्याची शिरणी. त्यावेळेस सुरुवातीची कथा आहे का, त्याच्यात राजा रावणाने ह्या आसाळी मेले, आसाळीने हनुमान गिळले, शिरणी वाटली होती. बरोबर आहे का? तुम्ही सगळे रामायणाचे वाचक सूचक आहेत. अरे मेला म्हणले, मेला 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 वानर मेला. आशाळीने गिळून टाकलं म्हणजे खेळ खतम. आता आजपर्यंत गिळालेलं कधी बाहेर आलंय का? आजपर्यंतचा इतिहास, ज्याला ज्याला कोणाला गिळलंय, ज्याने ज्याने कोणाला गिळलंय, ते बाहेर आले अजून नाही. राजाराम म्हणला बरं झालं, वा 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 वा. अरे आशाळीचा सत्कार करा, बोलो आशाळीला. तेवढ्यात मागलं पळत आलं, मागलं पळत सांगत नाही आलं, आरडत आलं, महाराज अरे काय झालंय?
कोणता मारी पडलंका विठंबिले सुरपा आता मारिली असा
का
कोण कोण दुःख मी सोसू.
घरातलं एखादं मेल्यावर माणूस कसं तरी सहन करतो. मरू नये मरू नये, पण मेलं. समजा आपल्यातलं कोणाचं सांगत नाही मी. तुकोबारायाच्या घरातले 2 वर्षात 5 माणसं गेले. तुकोबारायाच्या घरातले 2 वर्षात 5 गेले. तुकोबारायाला वैराग्यच निर्माण झालं. काय खरं म्हणले, काही बी केलं तरी हेच. हा राजा रावण म्हणला एक दुःख आहे म्हणून सांगू का? राजा रावणाचं सांगतो मी, एक दुःख आहे म्हणून सांगू. पहिल्यांदा तर बहिणीचं नाक कापलं, ववितच आहे बरं का, हे बाहेर नाही. पहिल्यांदा बहिणीचं नाक कापलं. आता ही गोष्ट काय सोपी का बरं सहन करायला? लोक सहज मध्ये अरे याच्या बहिणीचं नाक कापलं होतं, ऐकायला बरं वाटतंय, जड जात नाही. ह्यो तर 3 लोकांचा स्वामी होता, स्वर्ग, मृत्यू, पाताळ तिन्ही ताळातली लोक ह्याच्या इथं चाकरी करीत होते, नोकरी होते. पहिल्या बहिणीचं नाक कापलं म्हणला, पुन्हा खरदूषण मारले यांच्या या हिच्या सीतेच्या पाठी, पुन्हा बाई सीतेच्या बाई, पुन्हा आमची एक बहीण होती म्हणला, पडलं केला, तिचं नाव काय? रोमच्या. ती बी ह्या वानरानं मारली. तिथून आलं इथं एवढे मोठे मारले आणि आता ही एक होती गिळणारी, ती सुद्धा मारली. मग आता किती मेले? कोट्यान कोटी. आणि काय रडू कुणा कुणाला आठवू म्हणले, कुणा कुणाला आठवू, कुणा कुणाला आठवू ती? आजाम याला, पंजाब याला, देखत देखत ना तू पण तू उठा उठा जागा पाटी, पंढरी वाचुनी तुझा. राजा रावण म्हणतोय आपण नाही.